सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
आगामी काळातील विधानसभा व महापालिका निवडणुकीसाठी भाजपसह महायुतीच्या कार्यकर्त्यांना पूर्वीपेक्षा दहा पट अधिक ताकद देऊन पक्ष मजबूत केला जाईल. आपण फिनिक्स पक्षाप्रमाणे असून कार्यकर्त्यांच्या साथीने राखेतून पुन्हा भरारी घेऊ, असे मत माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांनी येथे व्यक्त केले. त्याचबरोबर भिवंडी शहरातील दोन्ही विधानसभा मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी सज्ज होण्याचे आवाहन पाटील यांनी यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजयाच्या हॅट्रिक निमित्ताने आनंदोत्सव व भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करण्यासाठी जनसंवाद यात्रा काढण्यात आली होती. भिवंडी तालुक्यातील दिवे अंजूर येथून यात्रेला सुरुवात झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भिवंडी येथील पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर पाटील यांनी उपस्थित हजारो कार्यकर्ते व नागरिकांबरोबर संवाद साधला. यावेळी भाजपचे भिवंडी पूर्व विधानसभा प्रमुख संतोष शेट्टी, शहराध्यक्ष हर्षल पाटील, माजी नगरसेवक सुमित पाटील, जितेंद्र डाकी यांच्यासह पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
जेका बाघ का करेजा देके ऊपर वाला भेजा ओका काई डेरा.
भिवंडी शहराने ही सुद्धा नेत्यांपेक्षा कार्यकर्त्याची आणि पक्षाची ताकद ही जास्त असते, म्हणून पंच्याण्णव हजार मतं आपल्याला मिळाली. ना मैं हारा, ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, लेकिन ना जाने मुझे गिराने में तू कितनी बार गिरा. वक्त को मैंने कहा है, मेरे कार्यकर्ताओं के साथ शराफत से पेश आओ, वक्त बदलने में देर नहीं लगती.
खतरे से खेला अब रोक के दिखाए.